मुख्यमंत्री शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री नाशिक दौऱ्यावर, विविध विकास कामांचं करणार भूमिपूजन. मंत्री छगन भुजबळही राहणार उपस्थित. राहुल यांचे आणखी एक विचित्र विधान. राहुल पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांच्या निशाण्यावर. काँग्रेसचे लोक फक्त भ्रष्टाचार करू शकतात, स्वतःसाठी आणि नातेवाईकांसाठी घरे बांधू शकतात. अमित शहा यांची राहुल आणि काँग्रेस नेत्यांना प्रत्युत्तर. अजित पवार समर्थक आमदारावर शरद पवारांची हीन टीका. शरद पवारांचा आमदार टिंगरेंवर निशाणा. स्वतःच्याच मंत्र्यावर चिडले राहुल गांधी. हिमाचल प्रदेशचे मंत्री विक्रमादित्य सिंह यांना नेतृत्वानं झापलं. धनश्रीप्रमाणे विरोधकही मनोरुग्ण, उद्धव समर्थकांवर तुटून पडल्या चित्रा वाघ. आचारसंहितेपूर्वी घरांच्या जाहिरातीसाठी म्हाडाची लगबग. म्हाडाकडून कोकण पश्चिम महाराष्ट्रात 11,000वर सदनिका. ठोस आश्वासनानंतरही अंगणवाडी सेविकांच्या मागण्या अपूर्ण. मुंबईसह राज्यभरात आंदोलन करण्याचा इशारा. रविवारी मध्य रेल्वेवर 5 तासांचा मेगा ब्लॉक. तिन्ही मार्गांवरील लोकल धावणार उशिरा. प्रवाशांचे मेगा हाल होण्याची शक्यता.